नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. अंबड तालुक्यातील बोधलापुरी एका छोट्या गावामध्ये खून घडलाय आणि या खुनानंतर संपूर्ण परिसर आता दहशतीमध्ये आहे. मित्रांनो, खुनाचे प्रकार महाराष्ट्रासाठी नवीन नाही आहेत, परंतु भर दिवसा अख्ख्या गावासमोर त्याच्या आई वडिलासमोर त्या मुलाचा खून होतो. आई विनवणी करते की मारू नका, परंतु 4 ते 5 जण आपल्या जवळचा चाकू आणि तलवारीनं त्या तरुणावर वार करतात आणि त्याच्या आई वडीलासमोर त्या मुलाचा खून होतो. विचार करा, त्या आईला आणि त्या वडिलाला काय वेदना होत असतील. आणि प्रश्न पडतो असा, जर दिवसा ढवळ्या अख्ख्या गावासमोर जर खून होत असेल तर प्रशासनाचा धाक राहिलाय की नाही असा प्रश्न निर्माण होतो. गावातील काही जण किती दिवस अशी दहशत माजवत राहणार आणि गावातील काही लोक भीतीपोटी गप्प बसणार असा प्रश्न निर्माण होतो. एखाद्या चित्रपटाच्या स्टोरीसारखी घटना अंबड तालुक्यातल्या बोधलापुरी गावामध्ये घडली आहे. या गावातील माजी सरपंच आत्माराम मोरे यांची दहशत अख्ख्या गावामध्ये आहे. बोधलापुरी या गावाचा सरपंच असताना आत्माराम मोरे याने गावाबाहेरची गावरान जमीन हडप केली होती. त्या जमिनीच्या बाजूला संभाजी उंडे, ज्याचा आता खून झाला आहे, त्या तरुणाची सुद्धा जमीन होती आणि या जमिनीवर सुद्धा आत्माराम याचा डोळा होता. परंतु संभाजी ही जमीन काही सोडायला तयार नव्हता आणि यातूनच आत्माराम याने संभाजीला त्रास द्यायला सुरुवात केली होती. त्याचा रस्ता बंद केला. हत्येच्या एक दिवस आधी संभाजीनं कुणाचंही नाव न घेता शिवीगाळ केली होती आणि याचाच राग मनात धरून आत्माराम यांनी संभाजीचा काटा काढायचा असं ठरवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी आत्माराम त्यांचे 2 मुलं आणि पुतण्यासह दबा धरून बसले होते. रविवारी सकाळची वेळ, सकाळी 10 वाजता संभाजी उंडे वडिलासोबत, आईची तब्येत ठीक नव्हती आणि आईला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी अंबडला जात होता. दबा धरून बसलेले आत्माराम मोरे, त्यांचे 2 मुलं आणि पुतणे यांनी संभाजी उंडे यांची गाडी रोखली. त्याला जाब विचारला की काल तू आम्हाला शिवीगाळ का केलीस? यावेळी माजी सरपंच आत्माराम मोरे यांनी संभाजी उंडे यांच्या डोक्यात लोखंडी रॉडने जोरदार मारहाण केली. संभाजीच्या डोक्यावर आणि डोळ्यावर हल्ला केला, तर सुशील आणि सचिन मोरे यांनी त्यांच्या जवळच्या चाकून संभाजीच्या पोटात, डोक्यावर आणि पाठीवर सापासप वार करून त्याची हत्या केली. तरुणांनी केलेल्या या हल्ल्यामध्ये संभाजीची आई अंतिका उंडे यांनाही लोखंडी रॉडने हातावर मारून जखमी करण्यात आलं. या हल्ल्यानंतर तरुणांनी घटनास्थळाहून पळ काढला. त्यानंतर स्थानिकांनी तात्काळ जखमी झालेल्या संभाजीला रुग्णालयात दाखल केलं होतं, मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं आहे. या प्रकरणी 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आतापर्यंत प्रशासनानं फक्त एका आरोपीला अटक केलेला आहे, बाकी सर्व आरोपी फरार आहेत. मित्रांनो, ही ज्यावेळेस बातमी आपण ऐकतो त्यावेळेस अंगावर शहारे येतात. हे फोटोसुद्धा तुम्ही पाहिले असतील की कशा पद्धतीने अत्यंत निर्दयपणे या तरुणाचा संभाजी उंडे याचा खून करण्यात आलेला आहे. गाव पातळीवर कशा पद्धतीने दहशत आहे हे सुद्धा आपल्याला एकंदरीत या बातमीतून कळतं. काही अपवाद असतील, काही गुन्हे असतील, काही वाद असतील तर ते वाद पोलीस स्टेशन किंवा कोर्टामध्ये सुद्धा सोडवले जाऊ शकतात, परंतु एखाद्याचा खून करणं, एखाद्याचा जीव घेणं हा पर्याय नाही. मित्रांनो, आपण अशी अपेक्षा करूया की आपलं जे प्रशासन आहे, आपली जी न्याय व्यवस्था आहे ती संभाजी उंडे यांना न्याय देईलच. परंतु गाव पातळीवर ज्या पद्धतीने दहशत पसरली जाते, काही लोक मुद्दाम या दहशतीचा फायदा उचलतात, ही दहशत कुठेतरी थांबली पाहिजे. जर असं झालं नाही तर या अशा गोष्टी अशाच पुढे चालू राहतील. आपली न्यायव्यवस्था संभाजी उंडे या तरुणाला नक्कीच न्याय देईल अशी आपण अपेक्षा करूया. मित्रांनो, एकंदरीत या सर्व बातमीबद्दल तुमच्या काय भावना आहेत आम्हाला व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.